मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात Sarthak News. जिजाऊ रथयात्रेचे सातपूरमध्ये जल्लोषात स्वागत. दिनांक 18 मार्च ते 1 मे दरम्यान संपूर्ण महाराष्ट्रात जिजाऊ रथयात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. या रथयात्रेचे आयोजन मराठा सेवा संघाच्या वतीने करण्यात आले आहे. सातपूर परिसरामध्ये सकल मराठा समाज बांधव, शिवजन्मोत्सव समिती सातपूर यांच्या वतीने सातपूर गावातील छत्रपती शिवाजी महाराज कमानीजवळ जिजाऊ रथयात्रेचे मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आले. समाजातील सर्व घटकांना एकत्र आणण्यासाठी जिजाऊंच्या विचारांची समाजाला नितांत गरज आहे. यासाठी या रथाचे आयोजन करण्यात आल्याची माहिती मराठा सेवा संघाच्या वतीने देण्यात आली. सातपूर येथे शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष जीवन रायते, कार्याध्यक्षा सौ दीक्षाताई दीपक लोंढे यांच्या हस्ते जिजाऊंचे पूजन करण्यात आले. यावेळी भाजपचे ज्येष्ठ नेते महेशभाऊ हिरे, माजी नगरसेवक भागवत आरोटे, छावा क्रांतीवीर सेनेचे संस्थापक अध्यक्ष करण गायकर, शिवजन्मोत्सव समितीचे माजी अध्यक्ष नितीन निगळ, माजी अध्यक्ष सचिन आबा गांगुर्डे, किशोर निकम, संजय राऊत, गौरव जाधव, मुन्ना तुपे, अजय थोरात, सामाजिक कार्यकर्ते गोकुळ निगळ, प्रकाश दादा निगळ, तुकाराम बंदावणे, भाजपा सदस्य प्रेम पाटील, सामाजिक कार्यकर्ते दिनकर दादा कांडेकर, यशवंत पवार, कृष्णा घाटोळ, लोकेश बाळा गवळी, राजेश दराडे, बाळासाहेब पोरजे, रामहरी संभेराव, भाजपा मंडल अध्यक्ष नारायण जाधव, रवींद्र जोशी, गौरव बोडके, नरेश सोनवणे, ज्ञानेश्वर निगळ, दादा निगळ, शिवाजी मटाले, गणेश मौले, शरद काळे, निलेश जोशी, दीपक निर्वाण, काळू काळे, सागर निगळ, बाळासाहेब जाधव, सौ सरला बाळासाहेब जाधव, सौ अलका गायकवाड, सौ रोहिणी रवींद्र जोशी, ऋषाली नरेश सोनवणे, सौ सुलोचना गांगुर्डे, मंदार धिवरे यांच्यासह सातपूर परिसरातील शिवजन्मोत्सव समितीचे सर्व सदस्य, पदाधिकारी तसेच सकल मराठा समाज बांधव, सातपूर ग्रामस्थ मोठ्या संख्येने या कार्यक्रमास उपस्थित होते.
काय धन्यवाद, सर्वांचे आभार.
मुख्य उद्देश खेडेकर साहेबांचा होता. खेडेकर साहेबांनी ज्या मुख्य उद्देशासाठी या रथयात्रेचं या महाराष्ट्राभर जवळपास 4500 किलोमीटरची ही मासाहेबांची जिजाऊ रथयात्रा ज्या उद्देशानं निघाली, तो उद्देश या नाशिक जिल्ह्यामध्ये खऱ्या अर्थानं परिपूर्ण झाला असं मला या ठिकाणी वाटतं. आज या ठिकाणी रथयात्रेच्या निमित्ताने मी संभाजी ब्रिगेड आणि मराठा सेवा संघाच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं सातपूर या नगरीमध्ये सहर्ष स्वागत करतो आणि
ज्या ज्या महामानव महानायिकेनी या बहुजनाच्या उद्धारासाठी आपलं आयुष्य वेचलं, त्या सर्व महानायिकेंच्या आणि महामानवांच्या प्रति विनम्र अभिवादन करून आज नाशिक जिल्हा सोडत असताना या शेवटच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आम्ही आपल्यासमोर आलेलो आहे. मराठा सेवा संघ संचलित जिजाऊ रथयात्रा ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये 18 मार्च 2025ला सुरू झालेली रथयात्रा आज
आनंदाने आणि उत्साहात केलं. सातपूर ग्रामस्थांच्या वतीने, सातपूर छत्रपती शिवजयंती उत्सव समितीच्या वतीने, सकल मराठा समाजाच्या वतीने आलेल्या सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो आणि जनता विद्यालय सर्व सर आणि विद्यार्थिनी यांनी पण खूप चांगल्या प्रकारचा प्रतिसाद देऊन या ठिकाणी उपस्थित झाला. त्यांचे सुद्धा आम्ही सातपूर ग्रामस्थ, सकल मराठा समाज, छत्रपती शिवाजी उत्सव समिती यांच्या वतीने आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात Sarthak News.